शिवतेज गणेशोत्सव मंडळ भाटवाडी यांनी चांगल्या पद्धतीने एक पायंडा घालून दिलेला आहे. आपल्यासोबत आता त्यांचे मंडळाचे सदस्य आहेत, तर त्यांच्याकडे जाणून घेऊया की ही संकल्पना त्यांना कशी सुचली. नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी विक्रम वसंत होते, या मंडळाचा उपाध्यक्ष आहे.
काय वाटतं, म्हणजे आज आपण जे सगळ्यांना एक चांगल्या गोष्टीचा एक भावनिक आणि एक लोकांना जे गरजेचं आहे ते दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटंसं गाव आपलं, पण आपण चांगल्या दृष्टीने एक पायंडा घालून दिलेला आहे. काय वाटतं हे सगळं उत्सव बघून?
आमचं मंडळाची स्थापना 1992 साली झालेली आहे आणि आम्ही इथून मागं सुद्धा अशाच पद्धतीचं, म्हणजे जे लोकांना आवडतंय त्या पद्धतीचा आम्ही इथून मागं सुद्धा कार्यक्रम करत आलेलो आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही तेच करत राहू. आणि डॉल्बीलाही आम्ही फाटा देऊन एक म्हणजे पारंपरिक वेशभूषा करून वारकरी ते आम्ही देखावा सादर केलेला आहे.
अहो, पण तुमच्या मंडळामध्ये बघितलं तर सगळे तरुण वर्ग आहे आणि तरुण वर्गांना आकर्षण असते ते म्हणजे डॉल्बीचं. डॉल्बी असेल, बँजो असेल किंवा एक कर्णकर्कश असणारे आवाज असतील किंवा अश्लील गाणी असतील, त्यावर नाचण्याचा सर्वांना क्रेज असते. पण तुम्ही ह्या वेशभूषा म्हणजे 70-80 वर्षाच्या वयातील लोकांची जे आवडता विषय तो तुम्ही आता धरलाय.
याचं कारण असं आहे की आमच्या गल्लीमध्ये म्हणजे आमच्या मंडळामध्ये बऱ्यापैकी सगळे म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे भजन असो किंवा अनिरुद्ध बापू उपासना केंद्र असो, म्हणजे यामध्ये असल्यामुळं ते डॉल्बी वगैरे याच्यामध्ये जास्त आम्हाला म्हणजे इंटरेस्ट असा नाही आहे, त्यामुळे आम्ही हा मार्ग म्हणजे हे केला.
काय वाटतं आता इतर मंडळांना आपल्याला काही सांगायचं झालं तर आपण काय सांगाल? कारण इतर मंडळामध्ये आता बघतोय की सगळीकडे डॉल्बीचे आणि ते LED light असतील, जेणेकरून हानी आहे त्या, म्हणजे आरोग्याला हानी असणाऱ्या गोष्टी आहेत त्या.
या डॉल्बीमुळं ध्वनी प्रदूषण होत आहे आणि कर्णकर्कशाचा आवाज असल्यामुळं ते म्हणजे डॉल्बीला नकोच आहे. ते डॉल्बीचा आपल्याला म्हणजे त्रास होतो जास्त. वयोवृद्ध असतात, काही आजारी लोक असतात, त्यांना त्याचा त्रास होतो, त्यामुळं त्याला फाटा देऊन आम्ही हा पारंपरिक कार्यक्रम केलेला आहे.
काय वाटतं, आपण काय सांगाल? आता हा उत्सव आहे, हा माहोल तयार झालाय गावामध्ये आणि एक नवीन पायंडा घालून दिला आपण, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला जास्तीत जास्त आमचे युवक आहेत ते वारकरी संप्रदायात उतरवायचे आहेत. वारकरी संप्रदाय हा खूप हजारो वर्ष चालत आलेला संप्रदाय आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकताय आपण केलेल्या मुलांनी, लहान मुलांनी केलेली वेशभूषा, ते डॉल्बीला फाटा देत यामध्ये तल्लीन होत आहेत, कसे नाचत आहेत. आमच्याबरोबर 150 ते 200 महिला प्लस ज्या जेवढे पण तरुण युवक आहेत ते सर्वच्या सर्व युवक असून सुद्धा डॉल्बीला फाटा देत त्यांच्या मनातील वेगवेगळे उपक्रम, वृक्षारोपण असू दे किंवा वेगवेगळे रक्तदान शिबिर असू दे, आमच्या गल्लीत पारंपरिक वाद्यांना घेऊन गणेशोत्सव आम्ही साजरा करत आलोय आणि असेच आम्ही इथून पुढे पण साजरा करू. त्याचबरोबर इको फ्रेंडली गणेश उत्सव आम्ही साजरा करायचा मनापासून निर्धार केलेला आहे आणि जास्तीत जास्त प्रदूषण विरहित काही असेल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू इथून पुढेही आणि दुसऱ्याही मंडळांना आम्ही आमच्याबरोबर घेण्याचा प्रयत्न करू.
खूप चांगला उपक्रम आहे, कारण त्यांच्या <clears throat> शब्दातून सांगलेलं आहे की किती तरुण वर्ग जरी असला तरी आपली संस्कृती आहे ती जपणं गरजेचं आहे. अजून काय आपल्याकडे सदस्य आहेत?
कोण बोलणार? एक पुढे.
मंडळाच्या मुलांचं एकमत आहे, त्यामुळे हे सगळं होतंय.
आपल्यासोबत अजून काही इथले सदस्य आहेत. काय वाटतं आपण आता इतक्या मोठ्या संख्येने महिला वर्ग आहे, तरुण वर्ग आहे आणि बालचमू आहेत, आपण काय सांगाल?
हेतून मला एवढंच वाटतंय की प्रत्येक लहान मुलांनी किंवा आमच्या गल्लीतल्या महिला मंडळ जे आहे त्यांचं अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. म्हणजे काही काही महिला पूर्ण घराचं सगळे कामं वगैरे सोडून ह्या दिंडीत आमच्या आलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचं पण मी आभार मानतो.
आपण आता आजचा दिवस हा सगळा पारंपरिक केलाय, पण ह्याच्या पाठीमागचे 10 दिवस आपण कशा पद्धती, म्हणजे हे सगळे वारकरी आहे किंवा वारकरी संप्रदाया माध्यमातून आपलं मंडळ असते का फक्त एका दिवसासाठी असते?
नाही नाही, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातूनच आमचं मंडळ असतंय. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अमोलजी शेळके यांच्या विचारानं आमचं सर्व मंडळ चालत असतंय. आणि युवा पिढी नाही म्हटलं तर एक 50 मुलं आमच्यात आहेत, पण अमोल शेळकेला विचारल्याशिवाय आम्ही काय करत बी नाही आणि अतिशय शांततेत आम्ही तो गणपती उत्सव पुरा करतो.
तर चांगले खरंच त्यांच्याकडे कौतुक आणि शिकण्यासारखं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, महिलांच्याकडे जाणून घेऊ की त्या मंडळात कसे बघतात ते. ताई नमस्ते. आज आपल्या मंडळाचा उत्सवाचा शेवट होतोय, पण महत्वाचं म्हणजे आपल्याकडे घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की महिलांची पुरुषां इतकीच महिलांची संख्या जास्त आहे, पण इतके पुरुषांबरोबर आपण महिला आता सगळीकडे बघायला मिळतात, पण वारकरी संप्रदायाचा आपण आज एक ट्रेंड घेतलेला आहे, नेमकं त्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणलं तर मी माहेरवाशीण आहे. कौतुक आहे या शिवतेज मंडळाचं, कारण सगळ्यांचं एकमत आहे, म्हणजे कोण भांडत नाही, त्यामुळे हे सगळं होतंय. आणि मी सगळ्यांना खरं तर अजून शुभेच्छा देईन एक सगळ्यांची बहीण म्हणून, आणि असंच सगळीकडे चालावं गावात.
आजी काय वाटतंय, आज बारकी पोरं सुद्धा टाळ घेऊन फिरते, ती आता कुठे बघायला मिळत नाही,
चांगलं वाटतंय.
असे सगळ्यांनी पण घेतलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
मावशी काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय आम्हाला.
कारण आता पोरं सगळी कुठं वेगवेगळ्या व्यसनाला देणे झालेली आहेत किंवा पण भाटवाडी एक छोटंसं गाव असून सुद्धा त्यांनी हे वारकरी कारण हे कुठं आता बघायला मिळत नाही, हे तुमच्या गावातल्या पोरांनी केले, काय वाटतंय, काय भावना आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं वाटलं.
चांगलं आहे. तर हे सगळे भाटवाडी गावातील वारकरी संप्रदायाची वेशभूषा केलेले आहेत. शिवतेज गणेशोत्सव मंडळातले कार्यकर्ते, महिला यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येतोय की का त्यांनी हे वेशभूषा केली, कारण महाराष्ट्राला एक चांगल्या पद्धतीचा ठेवा त्यांनी दिलेला आहे. छोटंसं जरी गाव असलं तर त्या गावाकडून काय घेण्यासारखं आहे तर हे घेण्यासारखं आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी कुठेतरी 10 दिवसातला एक दिवस गालबोट लागेल आणि आपल्या महाराष्ट्राची कुठेतरी नाचक्की होईल असं न वागता महाराष्ट्रातला जे परंपरा आहे, सांस्कृतिक परंपरा, ती परंपरा जपणं गरजेचं आहे. हे शिवतेज गणेशोत्सव मंडळ भाटवाडी यांनी पायंडा घालून दिलेला आहे. AV9 मराठीसाठी शीतलकुमार शेटे, भाटवाडी.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.